ते कधी कुंभमेळ्यालाच खाली उतरतात, कधी ते असे आधीमध्ये कुठं निघत नाही. आणि दत्ताची गादी परंपरेची त्यांच्या माध्यमातून माहूरगड इथं असते. आणि माझे गुरु, ह्या गुरुची ताकद, दिव्य दृष्टी त्यांच्या माध्यमातून जी मिळाली भक्तीतून, आणि ह्या भक्तीतून मला जो प्रसाद मिळाला तो मी आपल्या समोर मांडत आहे. ज्या संगतीने विराग्य झाला, ज्या संगतीने विराग्य झाला, मंदोदरीचा जड भास गेला, साक्षात परात्मा मजला भेटविला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. संगद पंते घरी आणिले, आंगेची माते परब्रह्म केले, प्रचंड तो बुधरवी उधारिले, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो सर्वदा गुप्त जाणता, वागे प्रसन्न भक्त निज बोते, सांगे सिद्धी भाव करता भुकेला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. विसरू कसा मी गुरुपादुकाला. जया वानिता वानिता वेद वाणी, म्हणे नित्य नित्य त्यालाचे धोरणी, अंतपार नाही याच रूपाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. आता कसा हा उपकार फेडू, हा देह उवाळून दूर सांडू, म्या एक भावे प्रणिपात केला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जो जीव साधूचा अंकित झाला, त्याचे ऐसे भार निरंजनाला, नारायण ब्रह्म दूर झाला, विसरू कसा मी गुरुपादुकाला. जय जय श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन. ह्या पवित्र भूमीवर मी पहिलं माझ्या छत्रपती शिवरायांना वंदन करून, कारण छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून जे ठिकाण आरती किंवा काही जरी देव धार्मिक गोष्टी होत नसतील, होत असतील, शिवाजीचं नाव न घेता छत्रपतीचं, ते मंदिर अपवित्र होणार. आज शिवाजी महाराजामुळं आज आपल्या भारतामध्ये हिंदू दैवत जागृत आहे. म्हणून जय शिवाजी, जय शिवाजी, शिव हर हर, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हे पहा, मला एवढं सांगायचं आहे, मी तिसरी नापास आहे, पण मला विभूती लावली माझ्या गुरुने, ग्रंथ वाचायला आले. एवढी माझ्या गुरुमध्ये ताकद आहे. माणसाने मनुष्य जन्मामध्ये स्त्रीने वांजुट होऊन मरू नये आणि जन्माला आलेल्या मनुष्य प्राण्याने गुरु केल्याशिवाय मरू नये, स्वर्गात जागा भेटत नाही. म्हणून तर म्हणलेलं आहे, गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा गुरुर साक्षात पर.